परंतु ग्रामीण भागाच्या पत्रकारांना पगार सुद्धा नसते. आता भाऊंनी सांगितलं की मी पंच्याहत्तर वर्षात झालो आणि पंचावन्न ते साठ वर्षापर्यंत मी पत्रकारिता केली. सायकलच्या माध्यमातून पत्रकारिता करणे काही साधी गोष्ट नाही. पेपर आल्यापासून तर जाईपर्यंत आणि त्याचं बिल निघेपर्यंत काय हेलपाटे घ्यावे लागतात हे सर्वांना माहीत आहे. आणि त्यामधूनही ग्रामीण भागाच्या पत्रकारांना, शहराच्या पत्रकारांना फार मोठं म्हणजे विभाजन आहे. मुंबईचा असेल, आपल्या अमरावतीचा असेल, यांना पेमेंट असते, पण ग्रामीण भागातल्या पत्रकारांना पेमेंट नसते. काही पर्सेंटेजचे आपले वीस टक्के, तीस टक्के, पंचवीस टक्केच्या माध्यमातून आपण जे काही मिळवतो, नगण्य मानधनाच्या भरोश्यावर आपण काम करतो आणि त्यानंतर बातम्या सुद्धा टाकतो. कधी कधी पत्रकारावर हल्ले सुद्धा होतात, त्यातून सुद्धा आपले पत्रकार आपली बाजू मांडण्याचं काम करते आणि खरा खरी बातमी मांडून न्याय देण्याचं काम जो करते हा ग्रामीण भागातला पत्रकारच करू शकतो, तो शहरातला करू शकत नाही, असा माझा ठाम विश्वास आहे. आणि त्यानंतर हा जो ग्रामीण भागासाठी आपली एवढी मोठी संघटना झाली, एकमेव आपली संघटना आहे की भारतात पहिली आपली पत्रकारांची बँक जी आहे भाऊंनी स्थापन केली, ही पहिली बँक आहे. आणि त्यानंतर आता दिल्लीला फार मोठं एक आर एन आयचं एक रजिस्ट्रेशन झालेलं आर एन I आहे आपले नव्याण्णव हजार आर एन आयचे पेपर नवीन जे रजिस्ट्रेशन झाले हे रद्द करण्यात आलेले आहेत. तो सुद्धा प्रश्न भाऊंनी उचललेला आहे, कारण की जर पेपर कॅन्सल झाले म्हणजे आपल्या अधिकारावर गदा येणार आहे.
हो, बॉडी तयार आहे.
तो सुद्धा मुद्दा भाऊ अधिवेशनात घेणारच आहेत आणि भाऊंनी मला सांगितलं आहे आणि म्हणून तो सुद्धा मुद्दा आपला भाऊ घेणार आहेत.
बॉडी तयार आहे ना आपली?
या अनुषंगाने सर्व पत्रकार जे आपण आहेत, कर्मठ पत्रकार आहेत, ग्रामीण भागातले आहे आणि भाऊंच्या एका हाकेला ओ देणारे आहेत. मागच्या वेळेस आपला मुंबईला अधिवेशन होतं, मुंबईला भर पाऊस चालू होता आणि त्या पावसामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मी आणि सुधाकर भाऊ आणि बाकीचे मंडळी भाऊसाहेब होतेच, आम्ही त्या ठिकाणी सुद्धा पोहोचलो. त्यानंतर जळगावला झालं, अमरावती झालं, ज्या ज्या ठिकाणी भाऊंची हाक असते त्या हाकेला आम्ही ओ देण्याचं काम करतो आणि नेहमी सदैव भाऊंच्या आणि राज्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या होकेला आम्ही आवाज देऊ आणि त्यांनी सांगावं की हे आपले करावं लागते, त्या माध्यमातून आम्ही काम करू. एवढं सांगतो, थांबतो. धन्यवाद.